नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
दीपावली सणामध्ये गांधीनगर बाजारपेठेत विजेचे भारनियमन करू नका अशी मागणी करवीर तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने वीज वितरण कंपनीला करण्यात आली. त्या आशयाचे निवेदन देण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड, इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिक, रेडीमेड आदीसह जीवनावश्यक वस्तूंची होलसेल आणि रिटेल बाजारपेठ आहे. सध्या दीपावली सणाच्या निमित्ताने होलसेल खरेदीदारांची तसेच रिटेल खरेदीदारांची वर्दळ सुरू असून बाजारपेठ ही दीपावलीच्या वस्तूंनी सजली आहे. बाजारपेठेत हळूहळू गर्दी होण्यास सुरुवात झाली. त्यामुळे गर्दीच्या वेळेस कोणत्याही प्रकारची बाजारपेठेत वीज खंडित होऊ नये याबाबत आपण योग्य ती दक्षता घ्यावी ही करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे. तरी आपल्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत गांधीनगर बाजारपेठेमध्ये ज्या ज्या ठिकाणी डांबावरती अतिरिक्त लोडमुळे वीज खंडित होणार आहे अशा ठिकाणी आपण जबाबदारीने कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी. या मागणीचे निवेदन करवीर तालुका शिवसेनेच्या वतीने गांधीनगरचे सहाय्यक अभियंता विजय वसंत कोठावळे सहाय्यक यांना देण्यात आले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, ग्राहक सेनेचे तालुका प्रमुख जितेंद्र कुबडे, शरद माळी, गांधीनगर शहर प्रमुख दिलीप सावंत, विभाग प्रमुख दीपक पोपटानी, विभाग प्रमुख विनोद रोहिडा, फेरीवाला संघटनेचे तालुकाध्यक्ष कैलास जाधव, गांधीनगर उपशहर प्रमुख दीपक धिंग, गांधीनगर उपशहर प्रमुख दीपक अंकल, शाखा प्रमुख सुनील पारपाणी, किशोर कामरा, जितू चावला, बाबूराव पाटील, रामराव पाटील, वसंत पोवार, लालचंद खूपचंदानी यांच्यासह शिवसैनिक व्यापारी उपस्थित होते.
गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड, इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक म्हणजे सर्वच जे जीवनावश्यक वस्तू आहे त्या सर्वच वस्तूंची होलसेल व रिटेल बाजारपेठ आहे. आता दीपावली सण चालू होणार, म्हणजे दसरा गेला आणि दीपावली म्हणजे पा दसऱ्यामध्ये थोडाफार पाऊस होता. आता बघायला गेलं दीपावलीमध्ये तर ऑक्टोबर हीट हळूहळू आता जाणवायला लागल्या आणि ग्राहकांची वर्दळ म्हणजे होलसेल ग्राहकांची, रिटेल ग्राहकांची गांधीनगर बाजारपेठेमध्ये वर्दळ चालू झालेली आहे. तर आज आम्ही वीज वितरण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी एक निवेदन दिलं की ऑक्टोबर हीट आणि व्यापारपेठ म्हणजे गांधीनगर व्यापारपेठेमध्ये दीपावली सणाला कोणत्याही प्रकारची वीज खंडित होता कामा नये अशा पद्धतीने निवेदन दिलं. आणि ज्या डी पीवरती लोड आहे म्हणजे आज काय होतं आहे, व्यापार करत असताना जादा जादा वीज ही प्रत्येक दुकानदाराला लागते दिवाळी सणामध्ये, तर ते जर एखाद्या डी पीवर ज्यादा वीज झाली तर ती ट्रिप होतं, तर तिथे कर्मचारी नेमणूक तुम्ही करा. म्हणजे ज्या जिथं लाईट ट्रिप होत्या अशा ठिकाणी कर्मचारी नेमणूक करा आणि ह्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा नंबर घेऊन त्या एखादा ग्रुप करून त्या म्हणजे जिथं लाईट गेल्या तिथं तात्काळ पाच ते दहा मिनिटामध्ये ती लाईट आली पाहिजे. अशा पद्धतीनं दीपावली सणामध्ये आपण काम करावं, अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पुढचं आंदोलन आम्ही तीव्र पद्धतीचं करणार.